आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
कारखाना चालू शकत नाही, चालू होणारच घायला येतील. यासाठी मी नवीन प्रकल्प उभा करणार आहे, नवीन औद्योगिक या आटपाडी तालुक्यामध्ये उभा करणार आहे आणि ह्या संभाषण करू शकतो हा तुमच्या समोर शब्द देतो. आजपर्यंत कले करत आलेला आहे, पदर मोडणं करत आलेला आहे. आजपर्यंत आमदार मला करा नाही केलं मला सांगा, मी ह्या जे बोलतो तेच मी करतो. ह्यांच्यासारखं नुसतं खोटं आश्वासन मी कधीही दिलेलं नाही. आजपर्यंत जे बोललो फुल नाही फुलाची पाकळी मी आज मदत करत आलोय. पदरच्या खर्चानं माझी काही एवढी परिस्थिती नाही किंवा एवढा मोठा मी नेता नाही, एक सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती आहे, लढतोय आणि लढणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढणार. मला सुद्धा डीपीडीसी मिळत होतं, एम I D C मिळत होतं आणि काय पाहिजे ते मिळत होतं. मी कुठल्याही याला भीक घातली नाही, मी स्वाभिमानी आहे. शेवटच्या श्वासापर्यंत मी स्वाभिमान कुठेही घाण ठेवणार नाही. सर्वसामान्यासाठी मी लढणार आहे. या सर्व माता बंधू आणि भगिनींना, आमच्या गलाई बांधवांना मी हात जोडून विनंती करतो, तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहा. तुम्हाला अडचण आहे, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही अडचणीत जाणार आहात. हे सगळं पुढं दिसतंय, तुम्हालाही दिसतंय, आम्हालाही दिसतंय. कुठंतरी मोडीत काढूया. एक माझ्या पाठीशी उभा राहा, मी करू शकतो. आज नाही उद्या मी करू शकतो. मी म्हणतोय म्हणून काय लगेच कुठल्या गोष्टी होणार नाहीत, पण शंभर टक्के हा संभाषण विधानसभेत आवाज उठवणार, त्यांना घरी बसल्या शेवट शांत बसणार नाही.
हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या समोर जे प्रतिनिधी आहेत, प्रतिस्पर्धी आहेत, यांना आपण काय सांगू इच्छिता?
हा. यांना एवढंच सांगेन की हा समाजसेवक गेली निस्वार्थपणे स्वाभिमानी, कुठलेही आमिषाला न बळी पडणारं नेतृत्व आपल्या समोर उभं आहे. तुमच्या वडिलांनी आमदारकी भोगली, सगळं तुमच्या आजोबांनी आमदारकी भोगलेली आहे भोगलेली आहे, पण तुम्ही थांबा ना. तुम्ही आम्ही सर्वजण एका विचाराचे आहात. मग सुहास भैया असतील, आमचे स- आपले सदाभाऊंचे चिरंजीव वैभवदादा असतील, आमचे पिताश्री अण्णा असतील राजेंद्र देशमुख, त्या सर्वांनी थांबावं. आपलाच एक माणूस आपल्याच गावातलं एक स्वाभिमानी नेतृत्व म्हणून लढतोय, त्याच्या पाठीशी उभं राहायचं. आमच्यासारख्याला तुम्ही बिनविरोध निवडून द्यायला पाहिजे होतं, पण तुम्ही गोरगरीब कुटुंब कुटुंबातला शेतकरी पुत्र लढतोय, याच्यासाठी तुम्ही एवढी यंत्रणा लावताय, हे कुठेतरी गावकऱ्यांना, समाजातल्या लोकांना पटलेलं नाही. कारण मी गेली दहा वर्ष नुसतं सामाजिक कार्य करतोय, मी कधीही राजकारण केलेलं नाही. राजकीय लोकांनी मला बरीच आश्वासन दिली, आम्ही दिली, मी कुठल्याही आमिषाला आमिषाला बळी पडलेलं नाही. तरी तुम्ही हे सगळं कशासाठी करताय? तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचा आणि गोरगरीब कष्टकऱ्यांचा जे जीएसटी जीएसटी भरला जातोय, कर भरला जातोय, या कराचा पैसा तुम्ही वारेमाप माफ कर वारेमाप खर्च करताय. एवढ्या गाड्या लावायच्या, एवढ्या यंत्रणा लावायच्या, तुम्हाला काहीच गरज आहे? अहो मी तुमच्या दहा पटीने गाड्या लावू शकत होतो. मी मला कमी- तुम्ही कमी समजू नका. मी एक गलाई बांधव आहे आणि स्वच्छ आणि स्वाभिमान नेतृत्व म्हणून गेली दहा वर्ष मी सामाजिक कार्य करतोय. ज्या मुलाचं लग्न जमत नाही त्या मुलाचं लग्न जमवायचं काम मी करतोय. मी आजपर्यंत शुभम वधूवर सूचक ग्रुप चालतोय, या ग्रुपच्या माध्यमातून एकही रुपया मी कुणाला घेतला नाही. माझा नंबर तुम्हाला सांगतो, चौऱ्याण्णव बेचाळीस तेहतीस एकोणीस सत्तावीस. या ग्रुपवरती तुम्ही जावा. एक हजार पंचवीस लोक माझ्या शुभम वधूवर सूचक या ग्रुपवरती ऍड आहेत. त्या कुठल्याही तुम्ही माता भगिनींना विचारा, हा संभाषण कधी तुमचा रुपयाचा चहा प्यालाय का? असं तुम्ही करा. असं करणाऱ्याच्या पाठीशी तुम्ही उभं राहा.
आता महाविकास आघाडी आणि महायुती यांचे जोरात सभा चालू असून सर यांनी मातब्बर वर्ण येतात, या पद्धतीने आपली कुठेच सभा झालेली नाही अशी मतदारसंघामध्ये चर्चा आहे.
मला सभेची गरज नाही, सभेचं नियोजन मी केलेलं होतं, पण या बेरोजगार तरुण असतील, या दोनशे ऐंशी मतदारसंघातील सर्व माता भगिनी मला फोन करतायत, तुम्ही कशाला सभा घेताय? आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुमच्या पाठीशी कसं आहोत? पडद्या मागणं आहोत. का तर आमचं कुठेतरी त्या प्रस्थापिताने आमचा हात दाबण्याचं, तोंड आवाज बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं कोण ना कोण नातेवाईक यांच्या संस्थेत कामाला आहे, कोण पेट्रोल पंपावर कामाला आहे, कोण आयुर्वेदिक दवाखान्यात कामाला आहे, कोण कशात कामाला आहे, त्यामुळे यांच्या अडचणी आहेत. गलाई बांधव हा संपूर्ण माझ्या पाठीशी आहे, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. गलाई बांधवांसाठी मी गेली दहा ते पंधरा वर्ष लढतोय, इथनं पुढे बी लढणार आहे. तुम्ही काय चार गलाई बांधव गोळा करताय, काय झेंडा गळ्यात घालताय आणि म्हणताय की गलाई बांधव माझ्या पाठीशी आहे. अरे कशा तुझ्या पाठीशी आहे? तो काय केलं या टेंभूचं पाणी तुम्ही आणलं, बरोबर आहे, मान्य आहे. अनिल भाऊने आणलं, सदाभाऊने आणलं, आमच्या राजेंद्राने आणलं, भारत तात्याने आणलं, आता आनंदराव बापूने आणलं, भारत पटलकर साहेबांनी आणलं, अण्णा डांगेने आणलं, या सर्वांनी पाणी आणलंय. त्यांचं मी सर्व ऋणी आहे. त्यात माझा सुद्धा थोडाफार वाटा आहे. माझा वाटा कसा आहे तर ज्यावेळी नागनाथ नायकवाडे आमच्या गावात यायचे, ट्रक घेऊन यायचे, त्यांची पाणी परिषद व्हायची, त्यावेळी आम्हाला त्या ट्रकात बसवायचे आणि कुठे पाणी परिषद असेल तिथे आम्हाला न्यायचे आणि आम्हाला सांगायचं समजून. त्यामुळे पण मी म्हणणार नाही, मी कधीही टेंभूचं पाणी मी आणलं असं मी कधीही म्हणणार नाही, कारण माझ्या माझ्या ते संस्कार नाहीत.
आता अपक्ष उमेदवार म्हणून जे उभे आहेत राजेंद्र अण्णा देशमुख यांना आम्ही परवा एक प्रश्न विचारला होता, तर त्यांनी फक्त आटपाडी पुरताच उद्योगाचा संबंध केलेला आहे. मग आता सांगा, सध्या खानापूर तालुक्यामध्ये मोडीत चाललेलं मात्र यंत्र माग जे आहेत या व्यवसायासाठी आपण काय सांगाल किंवा काय करणार?
मी अण्णा असू द्या, भैया असू द्या, दादा असू द्या, या सगळ्यांना माझी एक विनंती आहे की तुम्ही नुसतं टेम्पो पुरतं मर्यादित न राहता तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आज बेरोजगार झालाय, तो आत्महत्या करतोय, तो व्यसनाधीन बनतोय. तर साहेबांनी प्रश्न विचारला, आज तरुण बेरोजगार वाढत आहे, यंत्रमाग यंत्रणा आज विकसित झाले, संपल्याच्या मार्गावर आहे, तुम्ही काय करताय? अहो मी हे करण्यासाठी यात आलोय, मला गरज नाही, माझ्या बापाने माझ्यापुरते कमवून ठेवले, मी स्वतः होणार चाकरी करतोय, उद्याही करणार आहे. मला काय या राजकारण पैसे कमवायसाठी मिळालं नाही किंवा मला प्रॉपर्टी कमवायच्या नाहीत, हे जग जाहीर मी करतोय. मी आमदाराच्या खुर्चीवर जेव्हा बसीन माझा दोनशे शहाऐंशी मतदारसंघातील संपूर्ण गावाचा विकास होईल. हा तरुण ह्या गावात नोकरी करेल, त्या गावात त्याला मुलगी मिळाली पाहिजे, तो लग्नाच्या आज अडचण आहे, लग्न होईना ती, ह्याच्यासाठी मी लढणार आहे. मी काय खुर्चीसाठी आणि कुठलं काय हे करण्यासाठी मला गरज नाही, प्रॉपर्टी खरेदी करायची गरज नाही. माझे वडील वारून आज दहा वर्ष झालं, पण माझ्या वडिलांचे जगन्नाथ कृष्णा पाटील नाव आहे, तुम्ही उतार काढू शकता. ही जी जमीन आहे ती वडिलांचे नाव आहे, माझ्या नावाने केलेलं नाही. मी कमवेन, मी करेन. आज माझा मुलगा एक स्वाभिमानाने सांगतो, मी एक मला शिक्षण घेता आलं नाही, माझी गरीब परिस्थिती, पण मी सोनारात चाकरी करून माझा मुलगा आज एमबीबीएस करतोय. ही मी आज तुम्हाला सर्वांच्या ताट मानाने सांगतोय. हे काय सांगतोय, माझा स्वाभिमान सांगत नाही किंवा मोठेपणा सांगत नाही, मी जे करतोय ते खरंच करतोय. याच्यासाठी तुम्ही सर्वांनी मला पाठिंबा द्यावा. या मोती हार या चिन्हासमोर बटन दाबून मला विधानसभात पाठवावे. जसं अपक्ष उमेदवार विशाल दादा झाले तसं हा संभाजी शेठ पाटील सुद्धा अपक्ष उमेदवार मोठ्या निर्णय येणार आहे. हे मी सांगू शकत नाही, पण शंभर टक्के होणार आहे. जिथे तिथे चर्चा संभाजी शेठ पाटलांचीच आहे का तर तो करतोय, तो लढतोय, त्याची ते तळमळ आहे. मी काही नुसता दिखावा कधीही केलेला नाही, इथून पुढेही करणार नाही, करत आलोय. यांना दोन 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 किट वाटणार लोक संभाजी शेठकडनं आदर्श घेऊन आज मी पोत्यान धान्य वाटणार असा आटपाडी तालुक्यामध्ये मी एकमेव आहे, एकमेव आहे. आज सर्व जनता साक्षी आहे. मी कधीही खोटं बोलत नाही, जे बोलतो तेच करतो, जे करतो तेच बोलतोय.
आपले चुनाव चिन्ह जे मोत्याचे हार आहे हे चौदा नंबरच्या क्रमांकावर कशामुळे गेले, काय याच्यात काय?
ह्यात काय राजकीय मतभेद असू शकतात, संभाजी शेठला गाडण्याचा प्रयत्न होऊ शकतो. अहो मी चोवीस तारखेला फॉर्म भरलाय, माझ्याबरोबर एक दोघांनीच फॉर्म भरला होता, एक असेल अपक्ष म्हणून तो फॉर्म माघारी घेतलाय. एक होते सुहास भैया बाबर, भैयांचा ठीक आहे मान्य आहे करतो. माझा एवढं खाली जाण्याचं कारण काय, यांनी मला गाडण्याचा प्रयत्न केलाय. एक गलाई बांधव सर्वांसाठी लढतोय, या दोघांनाही माहित आहे, ह्या दोघांनाही गलाई बांधवाचं बी आहे, या बाकीच्या उमेदवाराचं बी आहे, त्या गलाई बांधवाचं बी आहे. कारण गलानी बांधव संपूर्ण ताकदीने माझ्या पाठीशी आहे. मी फॉर्म कधीही माघार घेणार नव्हतो, तरीही त्या लोकांनी अफवा पसरवल्या, हा संभाजी शेठ आम्ही काहीतरी आश्वासन दिल्यानंतर आम्हाला विकला जाईल, विकत घेता येईल. अरे संभाजी शेठला विकत घेणाऱ्या आम्ही माहिती आहे ती का तुम्ही संभाजी शेठला लागताय? हा गलाई बांधवाचा मला रात्रभर फोन येतो, संभाजी शेठ तुम्हाला लागेल ती मदत आम्ही करायला तयार आहे. आजपर्यंत आम्ही आमदार घडवले तसं आम्ही तुम्हालाही घडवू, तुमच्या पाठीशी उभा राहू. तुम्हाला त्यांनाही माहिती आहे माझी आर्थिक परिस्थिती नाही, मी लढतोय फक्त सर्वसामान्य जनसामान्यांसाठी. हे आजपर्यंत मराठा सेवा संघटना तमिळनाडू राज्याचं मी जिल्हाधीश पण बघतोय. का बघतोय की काय मला सहजासहजी मिळाली पदवी नाही, त्यांच्यासाठी रात्रंदिवस मी लढलोय. मला लोक नावं ठेवतात, अरे तू कशाला लढतोय, तुला दोन पोरं आहे ती, निवांत राहा ना, खा पी झोप, कशाला यांच्या नादाला लागतोय, कशाला त्याच्या नादाला लागतोय, तुला अडकवतली. अरे अडकवायला जाणं माझ्या का अडकव, मी का कोणी चोरी केली? मी स्वच्छ आणि स्वाभिमानी आहे, लढणार आहे, शेवटच्या श्वासापर्यंत ह्या लोकांसाठी लढणार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.